काळ्या खणीतील दुर्गंधीयुक्त पाण्याचे शुद्धीकरण न केल्यास आंदोलन, लोकहित मंच अध्यक्ष मनोज भिसे. सांगली नगरीतील ऐतिहासिक काळ्या खणीमध्ये असणारे पाणी हे दूषित झाले असून त्याचा रंग हिरवा पडू लागला आहे, त्याची दुर्गंधी येऊ लागली आहे. दिवसभर उन्हामुळे दुर्गंधी जाणवत नाही, परंतु सायंकाळच्या वेळी सदर पाण्याची दुर्गंधी सुटते. यामुळे परिसरातील नागरिकांना शिवाय येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. नुकतेच सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेने सदर खणीच्या सुशोभीकरणासाठी कोट्यवधी रुपये खर्च केलेत. त्याऐवजी सुरुवातीला पाण्याचे शुद्धीकरण करण्याची यंत्रणा राबवणे आवश्यक होते. तसे न करता ठेकेदारांना पोसण्यासाठीच हे सुशोभीकरण करण्यात आल्याचे जाणवत आहे. सुशोभीकरणासाठी वापरले गेलेले कोट्यवधी रुपये काळ्या खणीच्या अशुद्ध पाण्यात बुडाले असेच समजावे का? अशा तऱ्हेने पाण्याची दुर्गंधी येत असेल तर या सुशोभीकरणाला काहीच अर्थ उरत नाही, कारण दुर्गंधी येत असेल तर तिथे कोणीच नागरिक फिरण्यासाठी अथवा बोटिंगसाठी येऊच शकत नाही. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाने काळ्या खणीकडे लक्ष घालून लवकरात लवकर या पाण्याचे शुद्धीकरण करावे आणि खणीमधील कचरा साफ करावा अशी मागणी लोकहित मंचच्या वतीने करण्यात येत आहे. अन्यथा सांगलीकर नागरिकांना घेऊन आंदोलन करण्यात येईल असा इशारा लोकहित मंचच्या वतीने देण्यात आला आहे.